आज आपल्याला बनवायचं आहे तिखट झणझणीत तोंडाची चव वाढवणारं झिरकं. आमटीला एकदम चविष्ट आणि खमंग बनवण्यासाठी, त्याचबरोबर एकदम झणझणीत बनवण्यासाठी आमटीसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. मसाल्यासाठी आपण या ठिकाणी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्त्याची काही पानं घेतलेली आहेत. 7 ते 8 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबतच आपण या ठिकाणी 1 चमचाभर सुकं खोबरं घेतलेलं आहे. भरपूर सारी आपण कोथिंबीर घेतलेली आहे. पाव वाटी आपण या ठिकाणी तीळ घेतलेले आहेत आणि पाव वाटी आपण या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक अर्धा चमचा आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलावरती आता आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि तीळ देखील आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपल्या आमटीला खमंग अशी चव येते. तीळ देखील मी छान खमंग असे भाजून घेतलेले आहेत. सोबतच मी यामध्ये चमचाभर सुकं खोबरं टाकून घेत आहे आणि खोबरं देखील आपल्याला यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपण यामध्ये खोबरं देखील परतून घेतलेलं आहे. तीळ आणि शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सेम कढईमध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि लसण देखील परतून घ्यायचं आहे. मिरचीला डाग पडेपर्यंत आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची आणि लसण देखील आपण छान भाजून घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला कोथिंबीर देखील परतून घ्यायची आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि कोथिंबीर देखील आपल्याला मिरचीसोबत थोडीशी परतून घ्यायची आहे. मिरची, लसण आणि कोथिंबीर देखील आपण छान भाजून घेतलेली आहे. ज्या ताटामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ काढून घेतलेले आहे त्यामध्येच मी ही मिरची आणि कोथिंबीर देखील काढून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला हलकेसे थंड होऊ द्यायचे आहे आणि मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून याला बारीक करून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये देखील तुम्ही हे सर्व साहित्य बारीक करून घेऊ शकता. मी या ठिकाणी मिक्सरचा वापर करत आहे. मिक्सरचा मी या ठिकाणी एक जार घेतलेला आहे आणि यामध्ये आपण थंड केलेले हे सर्व साहित्य टाकून घेऊया. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हे सर्व साहित्य वाटून घेतलेले आहेत किंवा बारीक करून घेतलेले आहेत. आमटीसाठीचा आपला जो झणझणीत मसाला आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला आमटीला फोडणी द्यायची आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान तापलं आहे, त्यामध्ये मी मोहरी टाकून घेत आहे. सोबतच मी जिरे देखील टाकून घेतलेले आहे. मोहरी आणि जिरे आपले छान फुललेले आहेत. यामध्ये आपल्याला हिंग देखील टाकून घ्यायचं आहे. अगदी किंचितभर आपण यामध्ये हिंग टाकलेला आहे. हिंगाच्या फोडणीमुळे आपल्या भाजीला खूप मस्त अशी चव येते. पाव चमचा भरून आपण यामध्ये हळद टाकलेली आहे. आपण वाटून घेतलेले तीळ, शेंगदाणे, कोथिंबीर, मिरची आणि लसण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या सर्व साहित्याला आपल्याला तेलावरती थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आता आपण तेलावरती हलकेसे परतून घेतलेले आहे. यामध्ये आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या जारमध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
मसाल्याला मी परत एकदा छान परतून घेतलेला आहे. तर मसाल्यामधून तेल सुटत आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. आमटी तुम्हाला कितपत पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. 1 ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आमटीला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलीही भाजी न टाकता, कुठलाही खडा मसाला न वापरता एकदम झणझणीत, तिखट आणि खमंग चवीची आपली ही आमटी तयार होते. आमटीला आपल्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. यावरती झाकण न ठेवताच मी आमटीला छान उकळी काढून घेणार आहे. बघू शकता तुम्ही एक 2 ते 3 मिनिटांनंतर मस्त अशी आपल्या आमटीला उकळी आलेली आहे. तोंडाची चव वाढवणारी आपली zirka आमटी तयार झालेली आहे. भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही ही आमटी खाऊ शकता. तर पोळीसोबत चुरून तुम्ही ही भाजी खाऊ शकता. घरामध्ये काही भाजीला नसेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने झटपट तयार होणारी आमटी तयार करू शकता. तर तुम्हाला आजची ही zirka आमटीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.